नमस्कार, मी सुनील साळवी, टाइम्स डिजिटलच्या मी मतदार बोलतोय या कार्यक्रमामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणूक जाहीर झालेली आहे. पहिल्या टप्प्याचं मतदान काही दिवसांवर येऊन ठेपलेलं आहे. या पार्श्वभूमीवर मतदाराला काय वाटतं, मतदाराच्या मनामध्ये नेमकं काय चाललं आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत.
मत कोणाला द्यायची? नोटाला.
त्या चुकीच्या माणसाला निवडून दिल्यामुळे
आणि करप्शनच्या आपण गव्हर्नमेंट अभी
कौन वो व्यक्ति है? पण महाराष्ट्रात
गरजा आणि त्यांनी एकमेकांवर टीका करणं सोडून दिलं.
फालतू राजकारण
देश का विकास हमारी सबसे बड़ी.
स्त्रींच्या संधी वाढवाव्यात.
काय काय बोलू, काय मलाच काय कळत नाही.
महागाई भरपूर वाढते, ती जरा कमी करावी लागणार.
में जो गुण है सिर्फ मोदी में दिखता है, तो हर हर मोदी, घर घर मोदी.
नमस्कार, मी तेजश्री म्हात्रे. टाइम्स डिजिटलच्या मी मतदार बोलतोय या कार्यक्रमात आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकींच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. लोकसभा निवडणुकींची रणधुमाळी सुरू झालेली आहे. चला तर जाणून घेऊया मतदारांच्या यावर काय भावना आहेत.
माझं मत तर एवढंच आहे की म्हणजे जे काय ते करताल तर त्यांनी विचार करून करावं सर्व काही. आम्ही करतो तर म्हणजे काहीतरी आम्ही विचार करूनच त्यांना मत देतो, पण ते जसं काही होतच नाही. म्हणजे आम्ही जो विचार करतो आजकाल म्हणजे रस्ते जर इतर काही गोष्टी झाल्यात, पण त्याच्यावर काय त्यांचं लक्ष नाही आहे असं मला वाटतं करून.
येणाऱ्या सरकारकडून फक्त एवढंच माझी मागणी आहे की जी महागाई आहे किंवा कुठे काही गोष्टी होत आहेत म्हणजे भांडणं बिंडणं ते संपलं पाहिजे. आणि मराठी माणसांसाठी जर करायचं असेल तर थोडंफार मराठी माणसांसाठी काहीतरी करा. म्हणजे मुलांना ज्यांना कमी शिक्षण आहे त्यांना नोकरी मिळावे आणि महागाई कमी होणे हे महत्त्वाचं आहे. बाकी काही ओपिनिंग नाही. आणि जे भांडणं आहेत आपसाआपसामधली ते बाकी काय नाही, जनताच झेलते, बाकी कोण झेलत नाही. ते जे आपसातले जे काही आहेत भांडणं ती मिटवा, एकत्र व्हा. कोण कुठलाही पक्ष असून दे, एकत्र काम केल्यानेच आमचा जनतेचा हाच आहे की एकत्र काम करा आणि आम्हाला पुढे या मराठी लोकांना, बस, बाकी काय नाही.
त्यामुळे येणारं सरकार हे तरुण पिढीला जास्तीत जास्त नोकऱ्या दिल्या पाहिजेत आणि जी काय महागाई आहे त्याच्यावर नियंत्रण पाहिजे. तसंच भ्रष्टाचार आणि ह्या गोष्टींवर पण आळा ठेवला पाहिजे. आणि एकंदर सगळे सुव्यवस्था आतापर्यंत मोदी सरकारने आमच्या मते शिंदे साहेब पण आले त्याच्यामुळे खूप सुधारणा आहे, पण तरीसुद्धा मला असं वाटतं आहे की ह्याच्यामध्ये थोडीशी आणखीन सुधारणा केली पाहिजे.
आमचे जे मागणे आहेत, मतलब आम्हाला सिक्युरिटी गार्डमध्ये दहा हजार बारा हजार पगार भेटतो. आमची इच्छा आहे बारा पंधरा व्हायला पाहिजे, पुढं चालायला पाहिजे, आमच्या मुलांना शिक्षण भेटायला पाहिजे, आमच्या मुलांना नोकऱ्या भेटायला पाहिजे. आता हा कॉलेज कुमार बारावी शिकलेला मुलगा आमच्यावर सुपरवायझरचं काम करतो, त्याला पण चांगल्या प्रतीचं काम भेटायला पाहिजे त्याच्या शिक्षणाप्रमाणे, अशी माझी इच्छा आहे.
महागाईचे आता इलेक्शनच्या वेळी फक्त आता सिलेंडरचे भाव कमी करतात, पेट्रोलचे कमी करतात, इलेक्शन नंतरही त्यांनी कमी केले पाहिजेत ना. म्हणजे असंच जर का इलेक्शन झाल्यानंतर पूर्ण ते कव्हर करण्यासाठी पूर्ण डबल भाव करतात, जसं आता मागच्या वेळी झालं. तरुणांसाठी जास्तीत जास्त कॉलेजेस, ग्राउंड, खेळण्यासाठी एक मोकळी मैदाने, असे त्यांनी लक्ष द्यायला हवं.
हर चीज़ महंगाई इतना बढ़ गया है, जीना मुश्किल हो गया है, लोग जीना ही मुश्किल हो गया है। ऐसा हो गया मतलब आम इंसान तो जी नहीं सकते, ऐसा हालत करके रख दिया है। हर चीज़ में महंगाई तो बढ़ गया है। गैस लो चार सौ का लेके बारह सौ हो गया है, तो लोग क्या खाएगा? तो सत्तर रुपये का दाल आज दो सौ रुपये हो गया, लेके क्या खाएगा? जो तीस रुपये में मिलता था वो आज पचास रुपये चावल हो गया है, तो क्या खाएगा गरीब इंसान? तो आज दो सौ रुपये कमाने वाले भी है, पाँच सौ रुपये कमाने वाले भी है, हज़ार रुपये कमाने वाले भी। हज़ार रुपये कमाने वालों को फ़र्क नहीं पड़ता, पर दो सौ रुपये कमाने वालों को बहुत जान पे आता है। जो दो सौ रुपये कमाते हैं वो इंसान तो नहीं जी पाएगा ना। वो ऐसा लोगों के बारे में सोचने वाला आना चाहिए।
येणाऱ्या सरकारकडून ॲक्च्युली इथले जे आपले मुंबईमधले जे मोठे मोठे उद्योगधंदे आहेत, ह्या जे मेन उद्योगधंदे आहेत ते बाहेरच्या देशात चाललेले आहेत, बाहेरच्या राज्यात चाललेले आहेत. ते आपल्या राज्यात पहिले घ्या मेन म्हणजे, आणि आपले यंग यंग पिढीला चांगल्या ह्याच्यात नोकरीमध्येच घ्या. आणि बाहेरचे जे येतात यू पी बिहारवरून ते आपल्या राज्यात येतात आणि आपलेच प्रकल्प बाहेर चाललेले आहेत. हे असं होऊ देऊ नको. आणि मेन म्हणजे कोकणातले रस्ते हे पहिले मेन सरळ करा. इतके वर्ष झाली कोकणातले रस्ते अजूनपर्यंत तसेच पडलेले आहेत, जसे आहेत तसेच आहेत. ते पहिले मेन सरळ करा आणि येणाऱ्या यंग पिढीला फक्त चांगली नोकरी द्या, नवीन सरकार येणार आहे बस.
महागाई थोडी कमीच व्हायला पाहिजे ना, कारण आम्ही पण घरकामं करून अ, आम्हाला पण ते जमत नाही एवढं म्हणजे खर्च करायला. मग भाजीपाला परत अ, सगळं कडधान्य पण महाग आहे. परत मुलांचं शिक्षणाची फी पण वाढली ह्यावेळेस आहे. ते आम्हाला म्हणजे परवडत नाही. <chuckles>
बघा, नवीन सरकार आली ना तर एक तर महागाई कमी झाली पाहिजे, सगळ्यात मोठी वस्तू ती. परत लोकांना, लहान मुलांना एज्युकेशन बिज्युकेशनसाठी प्रेफरन्स दिला पाहिजे आणि बेनिफिट दिलं पाहिजे की बाबा एज्युकेशन त्यांना पाहिजेच मस्ट, आणि नोकरी पाहिजे. आता सध्या नोकरी लई कमी आहे, लोकांना स्किप करतायत, ठेवतच नाही कामावर, हे पण झालं पाहिजे. आणि सांगतो हा एक सेकंड, हां, मेडिसिन स्वस्त भेटले पाहिजे, ते सांगितलं तुम्हाला मी. आता काय क्या बोला तरी गॅस सिलेंडर ते ते सगळं झालं, ते स्वस्तच झालं पाहिजे. पेट्रोल पण महाग आहे, पेट्रोल पण स्वस्त झालं पाहिजे. ते रोज लागणारी वस्तू आहे. पेट्रोल रोज लागणारी वस्तू, ते स्वस्त झालंच पाहिजे.
काय आता काय सरकार करणार आता? आता होता अच्छे दिन आने वाले, अच्छे दिन आले कुठे आले? आता बुरे दिन आले. एवढी महंगाई वाढली आहे. हां, गोळ्या घ्यायच्या, गोळ्या किती महंगाई किती आहे. गोळ्याचे भाव पहिले बावीस रुपये, आता एक शंभर रुपयाच्या वर आहे भाव. काय घेणार माणसं, काय खाणार काय? कुठे राहायला गेले, खोली गेली भाड्याने, ते पंधरा हजार वीस हजार भाडं आहे. काय करणार सरकार? काय सरकारने लक्ष ठेवलं पाहिजे ना. सरकार काय करत नाही. आता हँडिकॅप सर्टिफिकेट कितीना घेऊन गेलो, कोण हे बा सर्टिफिकेट पण माझ्या आता पाकीटमध्ये आहे आपल्या, कितीना घेऊन गेलो ऑफिसमध्ये, शिवसेनेच्या ऑफिसमध्ये गेलो, इथे गेलो, ते कोण हा सांग सांगतात, नंतर कोण काम करत नाही.
आमच्यासारखा पब्लिक आहे, आम पब्लिक, ते सर्वाईव्ह करू शकत नाही आहे. आता जॉब पण नाही आहेत अवेलेबल्स, जॉब नाही आहेत, त्यामुळे आम्ही स्वतःचा धंदा करतो आहे धंदा करतो आहे त्याच्यामध्ये पण सर्वाईव्ह होत नाही आहे काही. आणि सिलेंडरचे भाव वगैरे बघा तुम्ही आजच्या तारखेला, आणि सगळ्याच म्हणजे सगळ्याच गोष्टींमध्ये महागाई झालेली आहे, तर ती कमी हवी बस, बाकी काही नाही.
येणाऱ्या सरकारकडून इतकीच अपेक्षा आहे की महागाई कमी झाली पाहिजे, सिलेंडरचे भाव कमी झाले पाहिजे, पेट्रोलचे भाव कमी झाले पाहिजे, भ्रष्टाचार कमी झाला पाहिजे. तसंच इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये जे आता झालं आहे ते स्पष्ट झालं पाहिजे जनतेला की बॉन्डचा पैसा कोणाला गेला आहे आणि किती खर्च झाला आहे, त्याच्यामध्ये पारदर्शकता पाहिजे असते. आणि आणि ते जे सागरी वाहतूक जे स सुरू झालं पाहिजे, मुंबई ते नवी मुंबई, मुंबई ते विरारपर्यंत, आणि कोस्टल रोड लवकरात लवकर आणखी असे मोठे मोठे प्रोजेक्ट आले पाहिजे. आणि जे सिनियर सिटीजनला आता जे कन्सेशन बंद केलं आहे ते परत सुरू करायला पाहिजे.
येणाऱ्या सरकारकडून हेच अपेक्षा आहे की महागाई कमी केली पाहिजे. फार महागाई वाढत आहे आणि गॅस भाव खूप आत्ता काही दोन महिन्यापूर्वी कमी केलेले आहे. जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा कमी करतात, नंतर सतत जे आहे तेच त्यांचं चालू असतं. आणि सरकारी नोकरी, सरकारी नोकरीबाबतही लोकांनी काही केलं पाहिजे. बेरोजगारी वाढत आहे, सरकारी नोकरी जास्त दिल्या पाहिजे, प्रायव्हेट.
आता महागाई वाढली, मजुरी आम्हाला पण तेवढ्या देत नाही. पगार आमचा पण म्हणजे कसं आम्हाला आता दोनशे रुपयात आम्ही काम करतो दिवसभर.
अच्छा चल रहा है अभी सरकार ना, अच्छा ही है है ना? तो कॉमन पब्लिक को कोई फर्क नहीं पड़ता कोई सरकार आए मेरे हिसाब से, है ना? तो जो भी चल रहा है ना, that is very good, ऐसे ही चलते रहे. जो भी आएगा ऐसे ही काम करते रहेंगे तो चलता रहेगा. That's good. Whoever is whoever is कोई भी आने दो, अभी जो सरकार चल रहा है उसी हिसाब से चलता रहेगा ना, तो स्ट्रीमलाइन हो जाएगा सब कुछ.
मी मतदार बोलतोय हा आमचा कार्यक्रम आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.